आईचे गोडवे आपण अनेकदा ऐकतो, पण वडिलांविषयी फारसे बोलले जात नाही. वडिलांची माया ही जगावेगळी असते. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ काय पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन मुली एकाच सायकलवर बसले आहेत. एका मुलीच्या हातात नवीन वस्तू दिसत आहे. कदाचित त्यांनी या वस्तू खरेदी केल्या असाव्यात. वडील सुरुवातीला सायकल हातात धरून मुलींना सायकलवर बसवून नेताना दिसत आहेत. त्यानंतर ते सुद्धा सायकलवर बसून दोन्ही मुलींना नेताना दिसत आहेत. सायकल ही फक्त डबल सीट नसते, चालवणाऱ्याशिवाय फक्त एकाच व्यक्ती सायकलवर बसू शकतो. पण या वेळेत वडील दोन्ही मुलींना एकाच सायकलवर बसवून नेताना दिसत आहेत. वडिलांचा हा संघर्ष पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. परंतु मुलं मोठी झाल्यावर त्यांनी सुद्धा याची जाणीव ठेवली पाहिजे, अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.